राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसापासून आपला यूट्यूबवरती एकही व्हिडिओ आलेला नाही. यामागचं कारण म्हणजे थोडेफार पर्सनल कामे आणि तसेच अद्रक पिकाचे आपण बाजारभावाबद्दल बरीचशी माहिती जाणून घेतलेली आहे. तीच माहिती तुमच्यापर्यंत मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तसेच आपण जर का माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन जे अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. आतापर्यंत आपण आले पिकाच्या संपूर्ण माहितीची आपल्या यूट्यूब चॅनलवरती माहिती दिलेलीच आहे, परंतु आलेचे बाजारभाव पुढे कसे राहतील आणि आता सध्याचे बाजारभाव काय आहेत याबद्दल एक अंदाज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. अंदाज हा अंदाज असतो, याला फिक्स म्हणजे रेटबद्दल फिक्स कोणीही सांगू शकत नाही, परंतु एक अंदाजनुसार आपल्याला शेतीही करावं लागते. बाजार कसे दोन दिवसाची कहाणी आहे, परंतु शेती आपली खानदानी, त्यामुळे आपल्याला आज जरी ज्या पिकाचे बाजार कमी असले तरी त्या दिवसांनी त्या पिकाने काही दिवसापूर्वी मार्केट गाजवलेलं आहे. त्यामुळं थकून हरून न जाता आपण जो यावेळेस जे नियोजन केलं आहे तसेच आपल्याला पुढच्या वर्षीसुद्धा नियोजन आले पिकात करणे गरजेचे आहे. कोणत्याही पिकात आपल्याला सातत्यपूर्ण काम करणे आणि सं म्हणजे संयम ठेवून काम करणे हे अतिशय महत्त्वाचे ठरत असते, कारण की यश हे एकदा किंवा दोनदा हे केल्यानं भेटत नाही, याला वारंवार आपल्याला प्रयत्न करणं हे गरजेचे असते. यावेळेसचे बाजारभाव कमी आहे, परंतु या यामागचे कारणही भरपूर आहे. यामध्ये मेजर कारण जर का आपण विचार केला तर लागवडीचे क्षेत्र हे वाढले, तसेच या पिकामध्ये नवीन लोक ज्यांनी नवीन शेती करायला हातात घेतली त्यांनीसुद्धा या पिकाचा लागवडीचा विचार केला, कारण की कारण की याचे बाजारभाव मागे चांगले होते, बऱ्याच शेतकऱ्यांना चांगले पैसेसुद्धा या पिकाने कमवून दिलेले आहे. यामुळेच याची लागवड ही जास्त प्रमाणात झाल्यामुळे आपल्याला बाजारात ही घसरण बघायला भेटते. तसेच घसरण म्हणजे जास्त काही नाही, आपण जर का उत्पन्न काढण्यात यशस्वी ठरत असेल तर नक्कीच सध्यासुद्धा आपल्याला आले पीक हे परवडणारं ठरत आहे. आता सध्याचा जर का आपण विचार केला, सध्याचे बाजारभाव दोन हजारापासून तर एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असे हे रेंज आहे. ही रेंज कशी ठरत असते, आपण म्हणतो एक दोन रुपयाचा हा हेरफेर हा फक्त व्यापाऱ्यामुळे ठरतो. जे समजा आपण कामगार लेबर ज्यांना तीन रुपयापासून तर पाच रुपयापर्यंत लेबर चार्ज काढण्याचे देत असतात जे व्यापारी वर्ग आहे, यामुळे बाजार म्हणजे काही व्यापाऱ्यांकडे कामगार हे कमी रुपयात काम करणारे, यामुळे ते बाजार चढ्या भावात शेतकऱ्याचा माल हा खरेदी करत असतात. यामुळे रुपया दोन रुपयाचा हा हेरफेर असतो. समोर जर का आपण अद्रकीचा विचार केला तर सव्वीस सत्तावीस रुपयापर्यंत विक्री होत आहे. यामुळे यामध्ये खर्चसुद्धा आहे व्यापाऱ्याला. त्यामध्ये चार रुपये लेबरचे धरले, वॉशिंगवाल्याचे, तसेच आपला ट्रान्सपोर्टचा खर्च, यामुळे हे हाल आपल्याला सध्या आले पिकात बघायला भेटत आहे. परंतु सध्या स्थितीत माल किती शिल्लक आहे तर भरपूर ठिकाणी माल हा तसाच शिल्लक आहे. कारण की ज्या ठिकाणी नवीन लागवड ही झालेली होती आले पिकाची त्या ठिकाणी आले पीक ही चांगल्या स्वरूपात बघायला भेटते. पण आपण वारंवार आले केल्यामुळे यामध्ये सडनसुद्धा भरपूर बघायला भेटली यावर्षी. तसेच नेमॅटोडने सुद्धा भरपूर त्रास हा आपल्याला आलेमध्ये दिलेला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून का तुमच्यापर्यंत ही माहिती देणार आहे की आले भरपूर भरपूर ठिकाणी शिल्लक उरलेले, यामुळे आपण नियोजन कसे करावे. तर आपल्याकडे जर का दोन एकर प्लॉट असेल तर आपण नक्कीच एक एकर विकून आपल्या पैशाची बराबरी करून घ्यायची, कारण की आपला खर्च यावर्षी जास्त झालेला आहे. कारण की यावर्षी प्रादुर्भाव सुद्धा आपण जो करपा म्हणतो तो सुद्धा कंट्रोल लवकर झाला नाही, त्यावरती आपल्याला बरेच स्प्रे गेले. नंतर सडनवरती सुद्धा भरपूर सध्या औषधींचा वापर आपल्याला करावा लागला. आणि सध्याचे जे आले प्लॉट बघताय आपण, सध्या आले प्लॉटमध्ये पाला बसणं बसायला सुरुवात झालेली आहे. अशाच वेळेस आपण काय द्यायला हवे, द्यायला भरपूर साऱ्या गोष्टी आहे, परंतु बाजाराचा जर का विचार केला तर आपण झिरो बावन्न चौतीस किंवा डबल झिरो पन्नास यासारखे ग्रेड देऊन म्हणजे कमी खर्चात आपल्याला माल फुगवणीचा करून घ्यायचा आहे. कारण की आपण जो करायचा तो खर्च सत्तर टक्के केलेलाच आहे. थोड्यासाठी आपण जर का विचार केला खर्चाचा तर नक्कीच आपल्याला उत्पन्नात घट होईल. यामुळे जर का वापरायचं असेल तर झिरो बावन्न चौतीस आठ किलो प्रति एकर किंवा डबल झिरो पन्नास एकरी पाच किलो, यामध्ये दोन किलो युरिया जर का आपला प्लॉट व्यवस्थित पाल्यावरती असेल तर याचा वापर करून घ्यायचा आहे. तसेच आपण जर का मुळीचा विचार केला, जर का तुम्हाला द्यायचा असेल तर नक्कीच एकदा ह्युमिक ॲसिड देऊन टाका. त्यानंतर तीन ते चार दिवसांनी झिरो बावन्न चौतीस किंवा डबल झिरो पन्नास किंवा तुमचा प्लॉट चांगल्या रीतीचा असेल, तुम्हाला बेण्यावरती ठेवायचा असेल तर इंडिकेम कंपनीचे पी बूस्टर म्हणजे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस या ग्रेडचा वापर नक्कीच करा. म्हणजे याने आपल्या आलेला कंदाला साईज होईल आणि जे पुढे बेणे आपले बेण्याला द्यायचं आहे तो निरोगी राहील. तसेच माझी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना विनंती असेल की आपल्याला जर का पुढच्या वर्षी अद्रक पिकाची लागवड नियोजन करायचं असेल तर हाच महिना जानेवारी महिना यामध्ये आपल्याला बियाणं निवड करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला ज्या शेतकऱ्याकडून बियाणं घेणं आहे त्या शेतकऱ्याच्या प्लॉटवरती सध्या स्थितीला जाऊन बघायचे आहे. कारण की सध्या स्थितीला आलेचे प्लॉटचे पाले हे भरपूर सारे शिल्लक आहे. पाला बसल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये कळत नाही की आले सड लागली होती का कसा होता. ज्या प्लॉटला सड किंवा नेमॅटोड जास्त प्र स्वरूपात असेल अशा शेतकऱ्यांनी ते बियाण्याला ठेवू नये. तसेच इतर शेतकऱ्यांना सुद्धा ते बियाणं देऊन फसू नये, अशी माझी या व्हिडिओ माध्यमातून विनंती असेल. तसेच आपण सर्वच प्लॉट बेण्यावरती ठेवू नये, कारण की यावर्षी लागवडीचा विचार जर केला तर पाण्यावरती सुद्धा अवलंबून आहे. तसेच जे शेतकरी नवीन या आज आले पिकात उतरले होते, यांनी दहा हजार रुपयांना बियाणे खरेदी केलं होतं, त्यांना नक्कीच बियाण्याचे सुद्धा काही ठिकाणी खर्चसुद्धा वसूल झाले नाही, कारण की भरपूर सारे प्लॉटला सड लागून गेली. त्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही पिकात दोन ते तीन वर्ष संयम ठेवून काम करणे हे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे आले करत असताना नक्कीच हडबडून जाऊ नका. आलेची लागवड ही नक्कीच करा, कमी प्रमाणात करा, परंतु दोन ते तीन वर्ष यात सातत्य ठेवा, म्हणजेच नक्कीच यश किंवा भाव जे म्हणतो आपण ते तुम्हाला नक्कीच भेटतील अशी आशा करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बरेच अंदाजे कळाले असतील. समोरचा अंदाज जर का बघितला आपण, पंधरा जानेवारी नंतर शंभर ते दोनशे रुपयाने घसरण आपल्याला आले दरात किंवा व्यापाऱ्यांसोबत जी विचारपूस केली यामध्ये एक दोन तीनशे रुपयाची चढ किंवा उतर हे आपल्याला या महिन्यात बघायला भेटणार आहे. तसेच बियाणं काय रेटपर्यंत भेटेल तर तीन साडेतीन हजार रुपयापर्यंत आपल्याला साधारण आलेचं बियाणं यावर्षी भेटणार आहे. आलेचं बियाणं आपण सध्या स्थितीला निवड करून घ्यायची. प्लॉटमध्ये प्लॉट नेमॅटोड रहित तसेच सडन रहित हा प्लॉट आपल्याला बघायचा आहे. अशा प्लॉटची निवड सध्या करून घ्यायची आहे. ते शेतकऱ्यांना आपण सांगून ठेवायचे की मला हा प्लॉट बियाणावरती घ्यायचा आहे. तसेच आलेचे आपण दम्मादम्मानं टप्प्यावारी आले प्लॉट दे म्हणजे काढायला द्यायचे आहे, कारण की जसे जसे आपण टप्प्यानं माल देत राहू तसं तसं आपल्याला आलेला दर हा चांगला भेटत राहील. नाहीतर सध्यासुद्धा मार्केटमध्ये भरपूर आलं हे पडलेलं आहे. तसेच आपण जे म्हणतो बँगलोरचा माल किंवा जो बाहेरचा माल आहे तो दिसायला व्ही आय पी आहे, परंतु आपला जो माल आहे त्याला साईज कमी जरी असली तरी हा माल मार्केटमध्ये जास्त काळ टिकत असतो. तसेच जे सूट बनवणारे व्यापारी आहे ते सुद्धा मार्केटमध्ये सध्या आलेले, कारण की आलेचे जे रेट आहे ते कमी असल्यामुळे त्यांना सूट बनवायला पुरणार आहे. त्यामुळेच आलेचे बाजारभाव हे निश्चितच ह्या स्वरूपात चालतील. पुढचा सुद्धा एक वर्षाचा अंदाज असाच वाटतोय की दोन तीन हजार रुपयाची रेंज राहील. या हिशोबाने आपण नक्कीच या पिकाचा नियोजन हे नक्की करायचे. तसेच जे आपल्या स्थानिक व्यापारी असतील त्यांनाच माल द्या. माल एक दोन रुपयाने चढावड जर का कोणता व्यापारी करत असेल तर पेमेंटची शाश्वती बघूनच आपला माल नक्की आपण व्यापाऱ्याला द्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं होतं. आणि तुमच्या भागात किती माल शिल्लक आहे हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद, आभारी.